येत्या बारा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या शिवमहापुराण कथेची जय्यत तयारी. मनमोहित करणारे भव्य दिव्य असे शिवमहापुराणाचं प्रवेशद्वार. येत्या बारा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान होणारी शिवमहापुराण कथा उत्तर प्रदेशातील प्रसिद्ध प्रवचनकार प्रदीप मिश्रा महाराज हे पाच दिवस भक्तांना आध्यात्मिक प्रवचनांनी मार्गदर्शन करणार आहेत. हे प्रवचन देशामध्ये सर्वात मोठी भव्य दिव्य ठरणार असल्यानं शिवमहापुराण कथेचे प्रवेशद्वार आणि बैठक व्यवस्थेचं काम प्रगतीपथावर सुरू असून मोठे सेट लावण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. भव्य असे प्रवेशद्वार असून प्रवेशद्वारावर भोलेशंकर भगवानाची मोठी आणि सुबक प्रतिकृती बसविण्यात आली आहे. बैठक व्यवस्था इतकी मोठी असून त्यासाठी मोठ्या शेडची व्यवस्था करण्यात आली आहे. या कथेचे विशेष आकर्षण म्हणजे बारा ज्योतिर्लिंग आणि चार धाम दर्शनाचा देखावा, जो अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपात साकारण्यात येणार आहे. देशातील विविध प्रांतांमधून येणाऱ्या भक्तांसाठी हा एक अनोखा आध्यात्मिक अनुभव ठरणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं. येणाऱ्या भाविकांची सर्व व्यवस्था होणार असून शिवमहापुराणासाठी शेडमध्ये त्यांची बैठक व्यवस्था होणार आहे. त्यामध्ये येणाऱ्या भक्तगणांची प्रवचनासाठी व्यवस्था होणार. बाजूलाच भव्य असं पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे. अस्तगाव माथ्याजवळील होणारा हा कार्यक्रम भव्य दिव्य असणार आहे. ही कथा केवळ धार्मिक सोहळा नसून अध्यात्म आणि एकतेचा उत्सव ठरणार आहे. भक्तांसाठी हे एक अविस्मरणीय आध्यात्मिक पर्व असेल असे देशातील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा म्हणून याची नोंद होईल असा विश्वास डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी व्यक्त केला.
आजपर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेला किमान तीन लाख कमीत कमी लोक असतात. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मागच्या तीन कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे. कृष्णेश्वरला होती, जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या. त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर, वैजापूर नंतर माझ्या मते प्रथमच महाराष्ट्रात होते. वैजापूरच्या कथेला जवळपास आता चार महिने पाच महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा ही कथा होते, तर जय्यत तयारी आमची सुरू आहे. अकरा तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे. शिर्डी आणि राहता अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत. अकरा तारखेला अकरा तारखेला रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि अकरा ते पंधरा तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानावर असणार. कथेची वेळ ही एक ते चार रोज ठरलेली आहे. तर एक ते चार या कथेच्या नियोजनामध्ये आमचं सर्व आज मी ग्राउंडवर होतो. एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे. तर ही या भारतातली सर्वात मोठी शिवपुराण कथा होईल हा शब्द मी सर्व शिवभक्तांना, सर्व शंकरांच्या भक्ताला, महाकालांच्या भक्ताला देतो.
महा.